हम सब अजिंठा बैंक खातेदार के ठेवीदार है। यहाँ पे जितने भी महिलाएं, बुजुर्ग उपस्थित है। हम दो साल से बैंक के तरफ ठेवीदार के नाते हम त्रस्त हो गए हैं। ये सब बूढ़े बुजुर्ग हैं, इन्होंने सब अपनी बुढ़ापे की जो जमा पूंजी वो बैंक में रखा है और बैंक ने दो हज़ार दो उन्नीस सौ निन्यानवे को बैंक चालू हुई और दो हज़ार तेईस में बैंक बंद हो गई। तो इसके चलते बैंक के अंदर बहुत सारे मैनेजर लोगों ने, दीपाली कुलकर्णी ने, संदेश वाघ, उसके बाद में गादिया गादिया, उसके बाद में डिगुड़े, डांगोड़े और चेयरमैन साहब, इन्होंने सब एक दूसरे के साथ में सब गबन करते हुए सब खातेदारों के पैसे हड़प कर दिए और ये लोग जो है तो सब मजा मार रहे हैं और यहाँ पे खातेदार सब त्रस्त है। तो इसकी आवाज़ उठाने
बँकेचा परवाना रद्द झाला, बँकेचं निर्बंध आता मे महिन्यात बंद होणार आहे आणि जे झांबड ते अटक आहे, आम्हाला पैसे कोण देणार आहे? बँक बंद होऊन दोन वर्ष झाले, आमचं घर कसं चालणार? आम्हाला पैसे कोण देणार? हे प्रश्नच आहे, याचं उत्तर द्या.
पैसे बँकेत आहे का आता?
आहे, वसुलीचे पैसे पण आहे आणि भरपूर एन पी धारक एन पी धारकाकडून की आहे ते सगळे वसूल.
आता तुम्ही विभागीय आयुक्तांना
बोला.
माझं नाव जगन्नाथ नारायण विस्पुते. हां, मी काम मी अजंठा अर्बनचा ठेवीदार आहे. आमचं एकच म्हणणं असं आहे की तुम आरोपी तुमच्या ताब्यात आहे, त्या आरोपीनं तुम्हाला म्हणजे त्या आरोपीकडेच पैसे सर्व दोनशे दहा कोटी रुपये ते जर वसुली केले तर आमचे पैसे मिळू शकतील. आणि फॉरेन्सिक ऑडिटची व्याप्ती वाढवायची वाढवायची इन्क्वायरीची वापस. आणि हे जे तपास अधिकारी तपास अधिकारी व्यवस्थित तपास अधिकाऱ्यांना बदलून दुसरा माणूस पाहिजे आम्हाला.
ठीक आहे.
नारायण विस्पुते.
मी बापूसाहेब कामजळगे. मी रिटायर झाल्यानंतर मी पंचवीस लाख रुपये बँकेत ठेवले आणि सगळे माझे पैसे हडप केले, एफ डी ओडी केली आणि हां एफ डीवर ओडी केली.
केली कर्मचाऱ्यांनी
म्हणजे त्यांनी मजूर लोकांच्या नावावर पैसे टाकून स्वतःच्या खात्यात त्यांनी पैसे घेऊन टाकले तिथे माझी एफ डी आणि दुसऱ्याला त्यांनी
कर्ज माझी
नाव टाकून मी दिलं म्हणून माझ्या सह्या डुप्लिकेट मारून किंवा काय काही केलेलं नाही, डायरेक्ट तोंडी सांगितलं आणि पैसे काढून घेतले. आणि आम्हाला म्हणता येते आम्ही तसं काहीच केलेलं नाही. याचा तपास कोण करणार?
तुमच्याकडे सध्या माझ्याकडे प्रूफ आहे,
याचे प्रूफ आहेत ना हो, माझ्याकडे आहे, सगळ्या लोकांकडे आहे. आणखी तिथे एक माणूस नाही आहे, पन्नास शंभर लोक आहेत हे.
या बँकेत
म्हणजे परस्पर ओव्हरड्राफ्ट करून घेतला.
इतर
हा, ओव्हरड्राफ्ट करून
या बँकेत इतर बँकेसारखा व्यवहार नाही केला, यांनी फार जाणून बुजून व्यवहार केला आहे.
बँक सुद्धा त्यांनी विकून खाल्ली. त्यांनी
त्यांनी खोटे अहवाल तयार केले, आठ दहा वर्षापासून खोटे अहवाल तयार करून आम्हाला सांगितलं.
जागा
आम्ही त्या खोट्या अहवालावर हे थांबलो. मी स्वतः स्पेशल ऑर्डर होतो, आम्ही बसलो.
हे बघा, मी से अ,
नाव सांगा काका.
बोला.
नाथाराव अप्पाराव काकडे. मी बँकेचा ठेवीदार असून माझं वय जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष आहे आणि माझ्या मिसेसचं देखील सत्तर वर्षे. आमच्या दोघांचे देखील या बँकेत यांच्या घोटाळ्यामुळे हे सगळे ठेवी फसलेलं आहे. आणि आमचं आता एज वाढल्यामुळं आम्हाला असं वाटत नाही की बा आम्ही असेपर्यंत किंवा आमचा म्हणजे अ, नऊ म्हणजे जर आम्हाला मृत्यू येण्यापूर्वी जर पैसे मिळाले तर ते आमच्या कामाचे. आमचे सगळे कष्टाचे पैसे सगळे म्हणजे असे पेन्शन वगैरे सगळं त्या याच्यामध्ये होते.
आम्ही तर आणि मीडियावाले आम्हाला मदत करत नाही आतापर्यंत. सी एम म्हणा, पी लोकमत अजिबात करत नाही.
परंतु याच्यामध्ये आता बँकेचं लायसन आर बी आयने रद्द केलेलं आहे.
लोकमतवाला काही पाच कोटी रुपये घेतले, मी मला वाटते तीन कोटी आहे.
त्यामुळे आता आमचं एम पी आय डी कायद्यानुसार आणि याच्यामध्ये पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी आणि न्यायालय याच्यामध्ये काहीच करत नाही. सगळ्या प्रकारच्या म्हणजे हे म्हणजे वेळ काढू धोरण आहे.
बनवाबनवी चालू आहे.
एम पी I D
कोर्टात आपली केस चालू आहे?
प्रत्येकाचा दबाव तिन्ही ठिकाणी चालू आहे.
चालू आहे,
कोर्टात केस चालू आहे?
हो, चालू आहे.
चालू आहे.
कोर्टात केस चालू आहे, सगळ्या ठिकाणी चालू
कोर्टाचा निकाल अजून लागलेला नाही ना?
नाही,
आहे, परंतु संचालक मंडळावर आतापर्यंत कारवाई झाली नाही.
कोर्टातून M P I D
संचालक मंडळाचं देखील हे ज जबाबदार असताना संचालक मंडळ आणि कार्यकारी जे जे कर्मचारी असतात ते
M P I D मार्फत
पोलीस यंत्रणा सतर्क नाही आहे.
हां, तर हे
प्रशासक याच्यावर कारवाई अजून का करत नाही?
एम पी आय डी मार्फत.
एम पी I D मार्फत का कर का कारवाई करत नाही, का दिरंगाई करतात?
हो,
जिल्हाधिकारी देखील यांच्यावर म्हणजे कुठल्या प्रकारची कारवाई ते ग सरकारचे त्यांना गाईडलाईन्स दिलेले आहे ठेवीदाराच्या बाबतीत, तरी पण पोलीस प्रशासन आणि न्यायालय आणि यांची एक संयुक्त बैठक घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी देखील अशा प्रकारचं कुठलंही काही होत नाही आणि त्यामुळं हे सगळे ठेवीदार बहुतेक मला असं वाटतं की
बरं, आणखी आणखी एक
हवालदिल झालेले आहे.
बुवा त्यांचं ठेवी मिळणं जरा
आ, तुमचं पुढचं पुढचं पाऊल काय राहणार?
साहेबाकडे गेलो, जयस्वाल साहेब सगळे सगळे झाले, शिरसाट झाले,
कोणी रिस्पॉन्स देत नाही.
सगळ्यांना पण काही त्याच्यात
जलील साहेब सगळे झाले,
काही कारवाई झाली नाही.
इव्हन आम्ही पोलीस स्टेशनला कारवाई केली तर.
कोणी काही केलेलं नाही.